वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर शहरालगत असलेली गट ग्रामपंचायतमधील नवनिर्वाचित महिला सरपंच सुनीता खिराडे तसेच जिल्हा परिषद सदस्या सुनीता पांडुरंग कोठाडे यांनी एक अनोखी जबाबदारी स्वीकारून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे. या दोन महिलांनी स्मशानभूमीत राहणारे संतोष रमेश उपेवार यांच्या परिवारासाठी सुखसुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. तसेच सुनीता खिराडे यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 9,000 रुपयांचा धनादेश संतोष उपेवार यांच्या परिवारास सुपूर्द केला आहे.
मी आणि माझे ग्रामपंचायतचे सदस्य यांच्या वतीने येथे स्मशानभूमीमध्ये रोज निर्वाह करून राहत असलेले संतोष भाऊ यांच्यासाठी घराचा उदरनिर्वाह आणि पाण्याची व्यवस्था तसेच सौंदर्यीकरण करून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करीन आणि त्यासाठी मला तुमच्या सर्व सहकार्याची गरज आहे. मी गरिबांसाठी नेहमीसाठी तत्पर आहे आणि मी माझे कार्य नियमितपणे चालू राहील. पांडुभावांनी वेळात वेळ काढून आम्हाला जो दिला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि तुमच्या सर्वांनासुद्धा कोटी कोटी धन्यवाद देते.
संतोष उपेवार हे परिवारासह स्मशानभूमीची देखरेख करत असतात. त्यांना स्मशान जोगी म्हणून देखील ओळखतात. तर हा एक हिंदू परंपरेचा भाग असल्याचे बोलले जाते. ते रोज सकाळी 3:30 ते 4:30 या वेळेत महादेवाच्या नावाने हाक मारून आणि अलक निरंजनचा जयघोष करून लोकांना जागे करण्याचे काम करतात आणि सकाळी मिळेल ती भिक्षा पदरात पाडून परिवाराच्या पोटाची खळगी भरतात. असे हे त्यांचे दैनंदिन जीवनातील नित्याचे काम. सध्याच्या आधुनिक युगात ही प्रथा परंपरा विलुप्त होण्याच्या मार्गावर आहे. ही परंपरा कायम राहावी याकरिता या दोन महिला अग्रेसर झाल्या आहेत.
पाण्याची व्यवस्था आणि लाईटीची व्यवस्था, लाईटीची आणखीन घरची व्यवस्था पाहिजे, कारण इचुकाटा जास्त असल्यामुळे इकडं आहे की नाही पावसाळ्यामध्ये आहे की नाही इचुकाट्याची जास्त भीती राहते. तरी आम्ही आहे की नाही घरी खाली घर न बांधता आम्ही वरे बांधले. आम्हाला पाण्याची व्यवस्था पाहिजे, कारण की आम्ही पाणी दुरून आणतो. ते ते बोरीत झाडापाशी विहीर आहे, ते विहिरून पाणी आणतो. लेकरं बाळं आहे, ते शिव बोर वगैरे काही झाडं लावले तर झाडाला आहे की ना आम्ही पाणी देऊ, झाडाला वाढवू, पुढे चांगलं करू त्याला.
सोनखासच्या स्मशानभूमीच्या व्यवस्थेसाठी आपण काही दिवसापूर्वी इथं संतोष म्हणून ज्या स्मशान व्यवस्थेत ठेवलेला आहे. आज त्यांच्या आल्यानंतर स्मशानात बऱ्याच व्यवस्था झाल्या, पण अजूनही बऱ्याच त्यांच्या सांगण्याप्रमाणे बऱ्याच दुरावस्था इथं आहे. त्यासाठी पाण्याची सर्वात महत्त्वाची व्यवस्था जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वतीनं लवकरात लवकर ड्वेल पंप देऊन करण्यात येणार आहे. तसेच त्यांच्याकरिता घर व इतर तत्सम सुविधा, वृक्षारोपण व इथं स्मशान शेड हे सुद्धा उपलब्ध शासनाच्या जिल्हा परिषदेच्या निधीतून आम्ही लवकरात लवकर इथं देऊन सोनखास शहापूरवासियांसाठीची महत्त्वाची असणारी ही स्मशानभूमी अतिशय चांगल्या रीतीने आपण करू. सोबतच सौर दिवे रात्रीच्या वेळेला येत असताना या रोडला लागून ते सुद्धा लवकरात लवकर आपण टाकण्याचा प्रयत्न करू.
यावेळी जिल्हा परिषद सदस्या सुनीता पांडुरंग कोठाडे ह्या स्मशानभूमीत स्वतः हजर नसल्याने पती पांडुरंग कोठाडे यांच्याशी फोनवर संपर्क साधून या कुटुंबाला सर्व सुखसुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन त्यांनी पतीच्या माध्यमातून दिले. तर यावेळी सरपंच तथा जिल्हा परिषद सदस्या या दोघींनी विकास कामाचा निर्धार केला असून स्मशानभूमीत पाणी आणि घर तसेच सोलर लाईटची व्यवस्था करण्यात येईल असे आश्वासन यावेळी दिले. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, समाजशील न्यूज, मंगरुळपीर, वाशिम.